दिव्यांग असल्याचे बनावट प्रमाणपत्र मिळवून अनेकांनी आपल्या फायद्यासाठी त्याचा गैरवापर केलाय. त्यामध्ये काही जण दिव्यांग नसूनही त्यांच्याकडे प्रमाणपत्र आहेत. त्याचबरोबर काहींकडे मुदत संपलेली प्रमाणपत्र देखील आहेत. काही तर एका जिल्ह्याचे मूळचे रहिवासी असताना प्रमाणपत्र काढताना मात्र दुसऱ्या जिल्ह्याची मुदत घेतल्याचं दिसून आलंय. याचा अर्थ सोयीनुसार मध्यस्थींच्या मार्फत दुसऱ्या जिल्ह्यातून अर्थपूर्ण पद्धतीने प्रमाणपत्र तर मिळवली नसतील ना, अशीही शंका या निमित्ताने उपस्थित होतीये. तर यावरून दहा मार्चपर्यंत तातडीने ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्राबाबत जिल्हा परिषद सीईओंच्या सूचनेनुसार कारवाई होण्याची शक्यता असल्याने अनेकांचे धाबे दणावलेत. त्यामुळे किती दिव्यांगांचे प्रमाणपत्र तयार होणार आणि दिव्यांगांच्या यादीतून किती नावे कमी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. काही लोकांकडे दुर्धर आजार असल्याचे देखील दिव्यांग प्रमाणपत्र आहे. आजार आणि वयाचा विचार केला तर ते कामकाज करू शकतील का, यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. परंतु आजही दुर्धर आजार असताना देखील धडधाकटपणे ते वावरत असतात. राज्य शासनाच्या नोकरीत नियुक्तीच्या वेळेस एकूण कर्मचाऱ्यांपैकी झिरो पॉईंट चौतीस टक्के दिव्यांग कर्मचारी होते. मात्र आजच्या एक पॉईंट पन्नास टक्के दिव्यांग कर्मचारी असल्याचं कोशागार येथील आकडेवारीनुसार सांगण्यात आले. शासनाच्या आकडेवारीनुसार राज्यात एक जुलै दोन हजार बावीस अखेर अठ्ठेचाळीस हजार चारशे एक्क्याण्णव शासकीय कर्मचारी होते. त्यापैकी झिरो पॉईंट चौतीस टक्के म्हणजेच एक हजार सहाशे एकोणसत्तर कर्मचारी हे मूळ नियुक्तीच्या वेळी दिव्यांग होते. मात्र पुढे या एकूण कर्मचाऱ्यातील दिव्यांगांची संख्या सात हजार चारशेवर गेली, म्हणजेच तब्बल पाच हजार सातशे एकतीस कर्मचारी हे नियुक्तीनंतर दिव्यांग झालेत. जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांमध्ये आरोग्य विभाग, ग्रामविकास विभाग, कृषी विभाग यापेक्षा शिक्षण विभागामध्ये दिव्यांग प्रमाणपत्रधारकांची संख्या जास्त आहे. विशेष म्हणजे दिव्यांगांच्या यादी बघितली तर मूळचे ठराविक तालुक्यातील कर्मचाऱ्यांकडे दिव्यांगांचे प्रमाणपत्र जास्त असल्याची चर्चा आहे. तर यात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर करण्याची अंतिम मुदत दहा मार्चपर्यंत देण्यात आली. Bureau report, Saprem Marathi.